कोल्हापूरसारख्या पाण्यानं समृद्ध असलेल्या जिल्ह्यातही आता पाण्याचा सुयोग्य वापर आणि नियोजन गरजेचं झालंय. जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025च्या समारोप प्रसंगी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हे मत व्यक्त केलं. जिल्हाधिकाऱ्यांसह जलसंपदा विभागातील अधिकारी, अभियंते आणि महिलांच्या मोठ्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वाढत्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातही पाण्याचा सुयोग्य वापर आणि नियोजन अत्यावश्यक आहे, असं स्पष्ट मत राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. जलसंपदा विभागाच्या वतीनं आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025च्या समारोपीय कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम तसंच कार्यकारी अभियंते, उपअभियंते आणि अनेक महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जलव्यवस्थापन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अभियंत्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. पालकमंत्री आबिटकर यांनी कोल्हापुरात 10 TMC पाण्याचा साठा करणं हे मोठं यश असल्याचं सांगून ठिबक आणि स्प्रिंकलर सिंचनाचा वापर वाढवण्यावर भर दिलाय. जलसाक्षरता पंधरवड्यामुळं पाण्याचं महत्त्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात यश आल्याचं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी येडगे यांनीही जलनियोजनाचं महत्त्व अधोरेखित करत MRDP प्रकल्पांतर्गत पूर नियंत्रणासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमात कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी जलप्रतिज्ञा दिली, तर कुलसचिव डॉक्टर VM Shinde यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन उपअभियंता प्रशांत कांबळे यांनी केलं.